नमस्कार मंडळी, आमच्या नाटकाचा विषय आहे सर्वांसाठी स्वच्छता. माझे नाव कुणाल काशीनाथ महाले आणि माझे या नाटकातील पात्र आहे डॉक्टर पोटदुखे.
नमस्कार, माझे नाव अक्षता त्र्यंबक मेढे. माझ्या या नाटकातील पात्र आहे सासू म्हणजेच गंगूबाई.
नमस्कार, माझे नाव प्रवृत्ती भाऊसाहेब काजी. माझ्या या नाटकातील पात्र आहे सासरा म्हणजेच सोमनाथ.
नमस्कार, माझे नाव योगिता पांडुरंग आणि माझे या नाटकातील पात्र आहे जनगणनेचे अधिकारी म्हणजेच योगिता.
नमस्कार, माझे नाव ओंकार संपत ताटे. माझे या नाटकातील पात्र आहे फडकेवाले बाबा.
नमस्कार, माझे नाव साहिल भालेराव. माझे या नाटकातील पात्र आहे मुलगी.
नमस्कार, माझे नाव कविता हरी फडते. माझ्या नाटकातील पात्र आहे नवरा म्हणजेच नितेश.
नमस्कार, माझे नाव साक्षी पोपट उंबाडे. माझ्या या नाटकातील पात्र आहे सून म्हणजेच कावेरी.
दिवस पहिला, सकाळ.
सुनबाई, हे काय करू राहिली? घरात जाऊन कामावर, तुला काहीच कळत नाही.
हो, जाते.
जाय, आता मी सांगितलं तेव्हा. काय सून काय माहिती. हे काय घरात पाणी नाही, काय नाही, जा कळशीभर पाणी घेऊन ये.
हो, जाते.
जाय, आता मी सांगितलं तेव्हा. देवा, काय ही सून, शेजारच्या लक्ष्मीची सून काय भारी, काय कुठून अवदासा माझ्यासाठी पडली काय माहिती. आली, हे स्वयंपाक कर.
हो, करते आता.
ते माझ्याकडे तांदूळ, मी तांदूळ मिचून देते.
हो.
दे लवकर आता.
दे. काय बाई, या आशाबाई नुसता बोलत राहते, एवढं काम करून तरी पण नुसतं बोलत राहते.
काय बोलती?
काही नाही.
धर म्हणे तांदूळ भात धर. आले मी शेजाऱ्यांकडून.
हो.
आई, या आई.
काय बाळा?
मला जेवण दे का, भूक लागली, शाळेतून आलो.
हो देते बाळा, बस तू.
कावेरी, ए कावेरी, चहा दे मला आणि डबा पण भर, कामाला जायचंय.
काय हो? हो देते. धरा हो.
सुनबाई, ओ सुनबाई, मला पण चहा दे.
काय बाबा? हो बाबा देते. धरा. बाळा धर तू जेवण.
माझ्या आई, माझं जेवण झाले.
हो दे बाबा.
काय बाळा, माझा पेपर घेऊन ये रे तेवढा.
हे घ्या.
कावेरी, हा कप दे, झाला चहा.
हो द्या.
बाबा, तुम्हाला बरं वाटतं ना?
हो बाळा, बरं वाटतं ना.
काही औषध वगैरे?
नाही बाळा, नको.
काळजी घ्या बाबा, मी कामात.
हो बाळा, बाळा.
कावेरी, डबा दे मला, कामाला जाऊ दे.
काय हो? हो देते. धरा.
चला बाबा, काळजी घ्या.
अहो अहो चालेल तर सायला पण घेऊन जा ना शाळेमध्ये.
हो.
चल साहेब.
सुनबाई, धरे एवढा.
काय बाबा? हो.
सुनबाई, तुझी सासू कुठे गेली?
काय बाबा? इकडं शेजाऱ्यांकडे जायले.
तुला समजत नाही का, इकडे किती घाण पडली, कचरा पडलाय घरात, किती पसारा पडलाय.
आता तुम्ही सांगा त्यांना, मी जर बोलले तर त्या परत मलाच बोलतील.
तुला आवरू लागत नाही का ती?
काय चाललंय माझ्याबद्दल?
हे बाबा तसं काही नाही.
काही नाही, कुठे गेली होती?
शेजाऱ्यांकडे गेलते.
तुला समजत नाही का घरात किती कचरा पडलाय, घाण पडली, आवरू लाग.
आवडती ना ती.
ती बिचारी किती करणार आहे?
किती कशात ती सूनबाई, मग कशाला आणली करून?
अगं करते ना ती काम,
तर ती मी तिला तांदूळ बिंदूळ नेसून देते ना.
सगळं हलकंच काम करते.
तर ती तुमच्याशी बोलण्याचाच अर्थ नाही, जाऊ द्या. काय हा घाण सगळी तसले तसंच. खरंच.
कावेरी, अगं इकडं बघ,
काय आता? काय?
किती प्रदूषण वाढले आणि पावसामुळे बघ किती झाडे वाहने किती वाहून गेले.
कुठं या वाहून गेलं? पंजाबला आहे ना वाटतं.
हो.
तुम्हाला पाराव जायचं होतं ना?
हो, बरं झालं लक्षात दिलं.
तुम्ही पाराव जा, मी जाते शेजारच्या.
हो, आलो मी. सुनबाई, आलो का पारावरून जाऊन?
हो बाबा.
सायंकाळी 5 वाजता.
कावेरी, ए कावेरी, अगे डबा.
काय हो? आले का?
कावेरी, तुला कळत नाही का एवढा कचरा, जरा स्वच्छता ठेवायची.
अहो आता एवढ्यात स्वयंपाक करता करता मध्ये तुझ्या आवाज आवाज झाली.
आवरून ठेवा सगळे घाण दोन माणसं उठाय बसा येतात.
हे काय चाललंय तुमचं?
काय नाही बाबा, हिला स्वच्छतेबद्दल बोलत होतो.
अरे घरातला गोंधळ आहे,
आई आई, मी शाळेतून आलो.
आला बाळा
नका भांडू.
हो बाबा.
तू? बाळा, तुला जेवायला देऊ?
नाही नाही, बाहेर खाऊन आलो.
बरं मग बस, अभ्यास कर.
खूप दमलो आज. काय बाळा, तुला बरं वाटतं ना?
काय बाळा,
हो.
काय झालं?
काही नाही बाबा, थोडं काम होतं. हा का?
खूप लोड आलाय का कामावर?
नाही, तेवढं काही नाही बाबा. तुम्हाला सांगायचं विसरलो, आपल्याला नवा व्यवसाय खोलायचा आहे.
बोलू ना बाळा, काय अडचण नाही.
हो बाबा.
काय अडचण येते का?
काय नाही. तुला बरं वाटलं का बाळा? जास्त काम केलं ना?
हा आई ग, हा.
काय
इथं जास्त सांडलं नाही
हा
झालं बाळा?
ना?
हा.
काय झालं बाळा?
पोटात दुखू राहिलं आई.
जास्त डोकं दुखू राहिले का?
हा, लय पोटात दुखू राहिले.
तू काही खाल्लं होतं का बाहेर?
हा, बाहेर खाल्लं तर.
बाळा नाही ना काय?
अहो, इकडे बघा तरी, याचं लय पोट दुखू अहो, याचं लय पोट दुखू राहिले आत्या.
काय झालं, काय झालं कावेरी? साई, जास्त दुखतंय का?
अगं काय झालं बघून येते.
हा, जास्त पोट दुखू राहिलंय. हा,
बाई, मग पोराला काय काय केलं?
ओ आई, इकडे या का.
जा.
काय झालं?
लय पोट दुखू राहिलंय.
साईचं पोट दुखू राहिलंय बघा. देवा, कसं काय बाळा तुझं पोट दुखू राहिलं?
काय माहिती हो आत्या,
काय झालं निलेश?
कोणाची नजरच लागली. बाबा, त्याचं पोट दुखू राहिलं.
काय माहिती.
हो का?
हो, जाते.
मग आता?
आई, सिस्टर आले.
हो का?
दे पटकन.
हो, धरा.
आल्याची, गेल्याची, घरातल्याची, दारातल्याची, सगळ्यांची नजर निघून जाऊ. आता तुला बरं वाटेल ना बाळा?
बाळा, तू घे झोपून आता. झोप बाळा.
सुनबाई, साईला वाटलं का बरं?
काय हो बाबा? हो, आता तो झोपलाय. आत्यांनी त्याची दिष्ट काढली, मग झोपलाय.
हो, आता वाटेल त्याला बरं.
दिवस दुसरा, सकाळ.
कावेरी, कावेरी, आता वाटतंय का त्याला बरं?
काय हो? हो बाबा, जरा वाटतंय. अजून तर झोपेलच आहे. जरा मी त्याला उठविते मग.
हो.
साई, बाळा उठ.
हा, आई ग,
तू कुठे आहेस का बाळा?
पोट दुखू राहिले थोडं.
तुला बरं काय वाटत नाही का?
सुनबाई, त्याला आता आपल्या बाबाकडे घेऊन जा, त्याला नाही बरं वाटते ते.
काय बाबा?
थांब, मी निलेशला सांगतो.
हो बाबा.
निलेश, बाळा निलेश, अरे आपल्या साईला बरं नाही वाटत ते.
काय बाबा? हो बाबा.
तू त्याला बाबांकडे घेऊन जा आपल्या.
हो बाबा. कावेरी, चल, साईला घ्या, आपण बाबाकडे घेऊन जाऊ.
निलेश, बम बम बोले, बम बम बोले. बोला, काय काम काढलंय या बाबाकडे?
बाबा, आमच्या पोराच्या पोटात 2-3 दिवसापासून दुखतंय, बघा तर जरा काय झालंय.
दोन तीन बोट दुखतंय, बघतो.
हा, थांब बाळा, आता बाबा काय वाटेल.
ओम भगनी बागोदरी पद्माश्री ओनी ओम भट स्वाहा. असंभव, असंभव.
काय झालं बाबा?
तुमच्या मुलाला शाळेत नेताना भूतानी पछाडलंय आणि त्याच्या पोटात करणी केली, करणी.
आता बाबा याला भूताच्या तावडीतून कसं सापडवायचं काढायचं?
त्याला आता मी भूताच्या तावडीतून सोडतो. चाल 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 चाल, त्या मासूम पोराला सोड सोड. तर दुसरं कोणी भेटलं नाही का? सोड सोड. तो शाळेत जातो, लहान येतो. सोड त्याला, सोड आता. हा, डबल डबल कोणाच्या वाटत जाऊ नको. सांगितलं मी त्याला. आता त्याला लवकरच बरे वाटेल. आता मी त्याला त्याच्याहून 3 लिंबू उतरवतो आणि त्याला अंगारा देतो आणि तो तुम्ही घरी जाऊन लावा.
हो बाबा.
त्याला बरे वाटेल. आणि
हो बाबा, थांबा आता बाबा आपले
जरा हा अंगारा न्या, त्याला घरी जाऊन लावा आणि थोडासा पाण्यात प्यायला द्या. द्या तुम्ही आता.
साई बाळा बाबाचे पाय धर.
लवकरच वाटेल.
चल साई बाळा.
घे बाळा.
सुनबाई, आणलं का साईला बाबाकडून?
हो बाबा, हो आत्या.
काय बोलले बाबा?
त्याला आहे ना ती दया दिली आणि लावून केली आणि पाणी प्यायला
हा. हा का त्याला तू हलका भात टाक बरं.
हो.
टाक बरं त्याला. तुला बरं वाटतं ना साईला आता? हा, झोप झोप. सुनबाई, मी आले बाहेरून.
हो आत्या.
सुनबाई, साईला वाटलं का बरं?
काय बाबा? बाबा, आता त्याला आहे ना ती बाबांनी तो भंडारा लावला आणि तो झोपवला.
लगेच दे त्याला.
हो, दिला बाबा.
दिला का? अतिउत्तम. आलो मी लगेच.
काही बाळा उठ. हा भात दिला थोडं.
हा, खूप पोट दुखू राहिले.
हा मग थोडं बरं वाटलं.
हा. भात पोट दुखू राहिले जास्त. हा.
दिला का ग त्याला भात?
हो आत्या, दिला.
त्याला झोपून दे मग.
आई बाळा उठ.
दिवस दिवस तिसरा, सकाळ.
सुनबाई, सुनबाई, काय करू राहिली ग?
काय हो आत्या?
तुला काय झालं? पैसे भेटणार आहे?
अहो आत्या, इकडं लहानपणी काही
जाय ना, त्या साईला बरं वाटतं का पाय ना.
हो माझ्या तो आत्या.
पाय बरं. काय तू खरंच.
आई, काही बाळा उठ. थांबले का बाळा आता थोडं?
अगं, त्याला ताप आहे पाय.
अहो आता खरंच आहे बाबा, अहो बाळा झालंय.
किती अंग तापलंय त्याचं.
नाही, 14 मिनिट.
काय करावं बाई आता?
हा ना, ते
एवढं बाबाकडं पण नेऊन आणलं.
तरी त्याला बरं वाटत नाही.
स्वच्छते अस्वच्छतेमुळे तो आजारी पडला असं म्हणायचे.
काय करावं आता?
ए, बोल नका, आवाज येतोय.
बाबांना पण म्हटलं का
नाही वाटले का साईला थोडे?
नाही हो अजून.
अहो बाबा, त्याला ताप आलाय ना बाळा.
अरे बापरे, आता तर अवघडच आहे.
हा ना, काय करावं?
काय करायचं आता?
एवढं बाबाकडे पण नेऊन आणलं.
तरी त्याला बरं वाटत ना.
हा ना, काय करायचं?
कावेरी, कावेरी, साईला बरं वाटतं का?
ताप आलाय हो त्याला. बाबाकडे नेऊन आणलं पण काही त्याला बरंच वाटलं अजून.
जेवायला दिलं का त्याला?
दिलं.
वाटेल बरं.
काही खरंच नाही माझं.
हे आता खायला बरं वाटत नाही.
आले
छी छी छी, किती ही अस्वच्छता. हे सोमनाथ हागोटेचंच घर का?
हो, कोण? या या, घरात बसा. निलेश, त्यांना खुर्ची दे बसा या.
काय हो, कोण?
काय काम काढलं आमचं?
मी जनगणनेचे अधिकारी आणि मी या गावाची माहिती घ्यायला आली आणि मी आता तुमच्या घराची माहिती घेणार आहे.
हो हो, बसा बसा.
तर मला सांगाल का तुमच्या घरातले प्रमुख कोण?
मी सोमनाथ एकनाथ हागोटे.
काय हो, कोण?
हे आपले गावचं जनगणना करतात ना ते मॅडम.
तुमच्या पत्नीचे नाव काय?
गंगूबाई सोमनाथ आगोटे.
तुम्हाला मुलगा आहे का?
हो, एक आहे.
त्यांचं लग्न झालंय का?
हो.
मग त्यांचे नाव सांगा.
मुलग्याचं नाव घ्या, निलेश सोमनाथ आगोटे.
हा हा
तुमच्या सुनेचं नाव काय?
हा दोन
कावेरी, कावेरी सोमनाथ आगोटे.
काय झालं, इतक्या जोरात कोण लागलं?
हो, आमच्या नातूचं पोट दुखतंय.
अहो, मला आता लय पोट दुखू राहिला, 8 दिवस झाले. काही बाबा बिबा सगळ्यांनी दिलं त्याला बरंच वाटत.
तुम्ही त्याला डॉक्टरकडे न्यायचं.
नाही बाई, आमच्याकडे डॉक्टर नाही.
डॉक्टर बिक्टर काय नाही नसतं, बाबा ठीक करतात.
हा.
असं काय, हीच तुमची खरी मेन चूक आहे. तुम्ही डॉक्टरकडे न जाता तांत्रिक मांत्रिक बाबांकडे जाता आणि हे तुमचं चुकतं. ही एक अंधश्रद्धा आहे आणि अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. आज जग किती पुढे चाललंय, या जगात विज्ञानच खरं आहे. आपण विज्ञानावर विश्वास ठेवून आपल्या जीवनात अंगीकार केला पाहिजे. पटतंय का तरी?
हो
करू का डॉक्टरला फोन?
करा आता.
थांबा, माझ्याकडे एका डॉक्टरचा फोन नंबर आहे, मी त्यांना फोन करते.
करा. वाटलं तर वाटलं.
हो हो हो
हॅलो, कुणाल पोटदुखे बोलताय का?
हा, यस, बोला.
जर मी आंबोली गावातून बोलते आणि आमच्या ह्या गावामध्ये एक पेशंट आहे, त्याला तापही खूप आलाय, तिच्या पोटात दुखते. जरा तुम्ही येऊ शकाल का?
हा, ये.
हा या, मी तुम्हाला पत्ता पाठवते.
ॲड्रेस पाठवा.
येतोय.
हा, डॉक्टर येत आहे, येतीलच इतक्यात.
छी छी, किती घाण, किती कचरा. स्वच्छतेची जाणीव आहे का नाही या लोकांना? फोन केला होता का?
हो हो, मीच केला होता.
या या. ये.
अरे वा, डॉक्टर आहे का हा?
पेशंटला झोपवा.
बाळाला झोप
बरं आजी, मी येते हा.
हा हा, उद्या ये. लय मदत केली तुम्ही मला.
आजोबा, तुमच्या नातवाला ना कावीळ झालेली आहे.
कावीळ?
हा, मी त्याला गोळ्या औषधे देतो, तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ ते घ्यायच्या, बरे वाटेल त्याला.
हो.
अहो आत्या, त्या बबलूच्या पोरीचा तिला ना असाच पिवळा पिवळा चेहरा पडला आणि तिला पण ताप आलाय आता.
हा का?
परत त्या लक्ष्मीबाईच्या पोरीला पण असंच झालंय अहो.
अगं, ती शेजारची मंगल आहे ना, तिच्या पोरीला तसंच झालं.
हा आत्या, सगळं पण असंच पोरांना ताप येतोय इकडे. आणि डोक्याचं पण दुखते दुखत
त्यांना बी कावीळच असेल.
हा, आपण
मला पण असं वाटतंय.
या घ्या गोळ्या.
या गोळ्या कशा द्यायच्या?
या दररोज सकाळ संध्याकाळ घ्यायची.
सुनबाई, नीट लक्ष दे ग, कशा घ्यायच्या.
मी मीटिंग घेऊ शकतो का?
घ्या ना.
हो.
सुनबाई, निलेश कुठे? निलेश, काय आई?
गावातल्या सर्व लोकांना बोलून घ्या.
जा, गावातल्या लोकांचा दवाखाना. हो आई.
या हो, डॉक्टर साहेब आले. ओ काकू या, डॉक्टर साहेब आले, मीटिंग घ्यायची त्यांना, या सर्व.
नमस्कार डॉक्टर साहेब.
हा, बसा बसा. आले का सर्वजण?
हो.
तर माझे नाव डॉक्टर कुणाल पोटदुखे. खरं तर मी तुमच्या गावामध्ये एका पेशंटसाठी आलो होतो, परंतु इतकी घाण, इतकी अस्वच्छता बघून मला थोडीशी जनजागृती करावीशी वाटली आणि तुमच्याच बोलण्यातून मला कळालं की तुम्ही आजारी पडले की डॉक्टरकडे न जाता तांत्रिक मांत्रिक बाबांकडे जाता. तांत्रिक मांत्रिक तुम्ही बाबांकडे जाता, नवस उपास तापास करता, परंतु याच्यातून आपल्याला काहीच भेटत नाही. ही सर्व अंधश्रद्धा आहे. आपण आज विज्ञानवादी युगात जगत आहोत, म्हणून आपण विज्ञानाचा अंगीकार केला पाहिजे आणि आपण आपल्या जीवनात विज्ञान म्हणजे वापरलं पाहिजे. आणि दुसरी मला तुमच्या समोर इथं दोन गोष्टी सांगायच्या होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे अस्वच्छता. मी आलो तेव्हा तुमच्या गावात खूप अस्वच्छता मला जाणवली आणि तुमच्याच बोलण्यातून मला कळाले की गावातल्या अनेक मुलांना कावीळ झालेली आहे, याला कारण आहे अस्वच्छता. आणि मी आलो होतो तो पेशंट पण कावीळचाच निघाला.
म्हणून याला कारण आहे अस्वच्छता. कावीळ ही पाच प्रकारची असते. एक hepatitis A, hepatitis B, hepatitis C, hepatitis D आणि हेपॅटिटिस ई ही पाच प्रकारची कावीळ असते. कावीळ कशी होते माहित आहे का तुम्हाला? दूषित अन्न किंवा दूषित पाणी यांचे आपण सेवन केल्याने किंवा आपल्या जेवणामध्ये जर ते आले तर आपल्याला कावीळ नावाचा आजार होतो. याचे लक्षणं काय आहेत माहित आहे का? लक्षणं म्हणजे विष्ठा, आपली आपली विष्ठा राहती ती राखाडी होते आणि लघवी पिवळी येते आणि अल्प प्रमाणात ताप येतो आणि जे जे रुग्ण आहेत त्याचं म्हणजे ते शरीर आहे ना पिवळं पडतं आणि त्याला वस्तू पिवळ्या दिसतात आणि पोटात पण त्याच्या दुखतं.
ठीक आहे, चला डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण गावाची स्वच्छता करूया.
बरं मंडळी, मी येऊ का?
हो.
डॉक्टर साहेबांनी लय भारी माहिती सांगितली.
हो.
नाही तर आपल्याला कळालंच नसतं. उचला बरं या सगळं.
चला बरं, आपण ही सगळी पण स्वच्छता घेऊ करू.
तर निलेश बाळा, चल.
म्हणजे आपल्या गावामध्ये अस्वच्छता राहणार नाही.
घर निलेश बी त्याच्यावर.
स्वच्छतेची ठेवा जाण, स्वच्छतेने बनेल भारत देश महान.
रंग भगवा त्यागाचा, मार्ग स्वीकारू स्वच्छतेचा.
स्वच्छता म्हणजे रोजचा सण नाही तर कायमचे आजारपण.
घरोघरी स्वच्छतेचा नारा, गाव सुंदर होईल सारा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.